Hello namskar माझ्या सर्व लाडक्या ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप छान जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. मी Gajanan Nayak तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करत आहे. तर आज म्हणजे शुक्रवार होता आणि जी आपली महालक्ष्मी देवीची आपण काल सेवा केली होती म्हणजे चौथ्या गुरुवारची, तर तिची उत्तर पूजा म्हणजेच पूजा मांडणी आता उचलायची होती. सुरुवातीला मी देवी आईला म्हणजेच हळदी कुंकू वाहून घेतलं आणि त्यानंतर आता पूजा उचलण्यासाठी मी आता सुरुवात इथे करत आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केलेला आहे की आपण पूजा मांडणी कशा प्रकारे करू शकतो किंवा देवी आईला कशा प्रकारे आपण डेकोरेट करू शकतो. तुम्ही बघितलं असेल, जर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. आणि कालच्या संध्याकाळचाच म्हणजे सेवेचा देखील व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे की आपण संध्याकाळी महालक्ष्मी देवीच्या सेवा कोणत्या कराव्यात आणि कोणते उपाय करावेत जेणेकरून महालक्ष्मी देवी आपल्या घरामध्ये स्थिर राहते आणि महालक्ष्मी देवीची कृपा नेहमी आपल्या घरावरती राहते. जर तुम्ही ते दोन्ही व्हिडिओ बघितले नसतील तर नक्की आवर्जून बघा. तर आजचा वार होता शुक्रवार आणि लवकरच आपल्या पौष महिन्याला देखील सुरुवात होणार आहे आणि पौष महिन्यामध्ये आपण सूर्यदेवाची पूजा करत असतो, तर तो देखील व्हिडिओ तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल. आपण सूर्यदेवाची पूजा कशा प्रकारे केली पाहिजे. सुरुवातीला मी पहिल्यांदा म्हणजे देवी आईची जी आरती आहे तर ती मी पहिल्यांदा करून घेतली आणि त्यानंतर पूजेतील जे साहित्य होते तर ते नंतर हळूहळू मी उचलून घेतले, कारण जे काही आता पूजेतलं साहित्य होतं तर हे आता पद्धतशीर पॅक करून ठेवायचं होतं. कारण तुम्ही बघितलं असेल तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला जे गुरुवारी महालक्ष्मी देवीचा फोटो लागतो तर हा फोटो नंतर म्हणजे आपले एकदा गुरुवार झाले तर नंतर पुढच्या वर्षीच लागतो, त्यामुळे हा फोटो पद्धतशीरपणे मला ठेवायचा होता. आणि त्याचबरोबर जे देवी आईचं मुखवटा किंवा देवी आईची जे ज्वेलरी होती त्याचबरोबर जे वस्त्र होते तर यांच्यासाठी देखील मी एक स्पेशल बॉक्स केलेला आहे. मागे एका व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत ते शेअर केलेलं आहे, कारण इकडे तिकडे जर आपण हे साहित्य ठेवलं तर हे खराब देखील होतं आणि इकडे तिकडे जर आपण ठेवलं नंतर आपल्या लक्षामध्ये राहत नाही की आपण कोणतं साहित्य कुठे ठेवलं होतं. त्यामुळे जसं तुम्हाला ते म्हणजेच रिसीव होतं म्हणजे जशा प्रकारे तुम्ही ते साहित्य ठेवता तर तशा प्रकारेच तुम्हाला ते साहित्य मिळतं. त्यामुळे म्हणजेच प्रत्येक पूजेचं जे साहित्य आहे तर त्याच्यासाठी माझ्याकडे प्रत्येक बॉक्स आहेत सेपरेट सेपरेट, जेणेकरून त्याच्यामध्ये मी ते सर्व जे पूजेचं साहित्य आहे तर ते ठेवत असतो. तर तुम्ही बघू शकता जे देवी आईचे पावलं होते तर खास करून मार्गशीर्ष गुरुवारसाठीच मी ऑनलाईन खरेदी केले होते. त्याचबरोबर हा कुंचम तुम्ही बघत असाल तर कुंचमसेवा देखील म्हणजेच पौर्णिमेला किंवा मंगळवारी किंवा शुक्रवारी आपण करू शकतो, पण मी आताच म्हणजे जे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहेत तर तेव्हा मी कुंचम सेवा करत आहे. आणि अगोदर देखील म्हणजेच मी शुक्रवारी किंवा मंगळवारी कधी मला करायची असेल सेवा तर ती मी करत असतो, कारण कुंचम सेवेचा देखील खूप छान असा अनुभव मला आलेला आहे. तुम्ही देखील कुंचम सेवा नक्की करून बघा, तुम्हाला देखील छान छान त्याचे अनुभव नक्कीच येतील. त्याचबरोबर जे पूजेतील दुसरे साहित्य होतं म्हणजे जे डेकोरेशनचं साहित्य होतं तुम्ही मागच्या साईडला बघत असाल तर मागच्या साईडला म्हणजेच भिंतीला मी म्हणजे जे आपले स्टिकर मिळतात मार्केटमध्ये हुकचे जे भिंतीला आपण चिपकवू शकतो तर तेच मी चिपकवले होते, जेणेकरून आपल्याला त्याच्यावरती माळा वगैरे लटकवता येतात. आणि जे लटकन तुम्ही बघत आहात तर हे देखील मी मार्केटमधूनच घेतले होते दिवाळीच्या वेळेस. जर दिवाळीचे व्हिडिओ तुम्ही बघितले नसेल तर नक्की बघा.
कारण दिवाळीला म्हणजेच मी गावाकडे गेलो नव्हतो, मला सुट्ट्या मिळाल्या नव्हत्या, त्यामुळे मी दिवाळीच्या वेळेस म्हणजेच इथेच सेलिब्रेट केली होती. तर तो देखील व्हिडिओ आपला दिवाळीचा व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, जर तुम्ही तो बघितला नसेल तर नक्की बघा. सुरुवातीला म्हणजे जे मागच्या साईडचं डेकोरेशन होतं तर हे म्हणजेच मी दर गुरुवारी चेंज केलेलं आहे. जर तुम्ही मागचे व्हिडिओ बघितले असेल तर तुम्हाला माहिती असेल, कारण नवीन नवीन वस्तू मला करायला खूप आवडतात, म्हणजेच नवीन नवीन डेकोरेशन देखील मला करायला खूप आवडतं. त्यामुळे प्रत्येक वेळेस नवीन काहीतरी असायला पाहिजे आपल्या पूजेमध्ये, त्यानुसार माझी पूजेची मांडणी असते. आणि सुरुवातीला म्हणजे जेव्हा मी इथे नवीन नवीन आलो होतो राहण्यासाठी तर तेव्हा माझ्याकडे जास्त काही पूजेचं साहित्य नव्हतं. त्यामुळे मागच्या वर्षीचे जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार माझे व्हिडिओ बघितले असतील तर तुम्हाला कळत असेल की त्यामध्ये जास्त काही साहित्य मी पूजेचं यूज केलेलं नाही आहे, कारण तेव्हा माझ्याकडे ते साहित्य उपलब्ध नव्हतं आणि जिथे मी राहतो तर तिथे मला हे साहित्य सगळं अवेलेबल होत नाही. जे काही मला पूजेचं साहित्य लागतं तर ते मी ऑनलाईन किंवा गावाकडून मागवत असतो. त्यामुळे मागच्या वर्षी मी चांगल्या आणि म्हणजे साध्या आणि सोप्या पद्धतीनेच पूजा केली होती. ते व्हिडिओज देखील मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. जर तुम्हाला ते बघायचे असले तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती ते अपलोड मी केलेले आहेत, तुम्ही तिथे जाऊन ते बघू शकता. त्याचबरोबर जे काही पूजेचं साहित्य आता यावर्षी मार्गशीर्ष गुरुवारासाठी मी खास करून बनवलं होतं तेच म्हणजेच देवी आईचा फोटो, देवी आईची पोथी म्हणजे जी कथेची पोथी आहे तर ती देखील मी याच वर्षी बनवली होती. त्यानंतर जे देवी आईचे पाऊल आहेत तर हे देखील मी खास करून याच वर्षी बनवले होते. आणि जे मुखवटे होते देवी आईचे, कारण प्रत्येक गुरुवारी मी नवीन नवीन मुखवट्याचा यूज केलेला आहे, तर हे मुखवटे जे आहेत तर ते देखील म्हणजे वेगवेगळ्या ताईंकडून मी बनवले होते, ते देखील मी तुमच्यासोबत नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर नक्कीच करेल. आता तुम्ही जे कवडीचे दिवे बघितले तर गेले म्हणजे आता एक वर्ष जवळजवळ झालं आहे या दिव्यांना, तर हे दिवे देखील खरंच खूप छान दिसतात जेव्हा आपण अशा प्रकारच्या पूजा करतो आणि पूजेमध्ये हे जे जेव्हा आपण दिवे लावतो कवड्यांचे तर हे दिसायला देखील खूप छान दिसतात आणि आपली पूजा देखील दिसायला खूप छान दिसते. त्यामुळे प्रत्येक पूजेमध्ये तर मी या दिव्यांचा यूज करत नाही, पण मला म्हणजेच जसं वाटेल म्हणजे ज्या डेकोरेशनची थीम असते तर त्या प्रकारे मी हे दिवे इथे पूजेमध्ये ठेवत असतो. आणि आता आजचा म्हणजेच जो शेवटचा गुरुवार होता मार्गशीर्ष महिन्यातील, त्यामुळे त्यामध्ये मी या दिव्यांचा यूज केला होता, कारण ते कवड्यांचे दिवे होते आणि महालक्ष्मी देवीला कवड्या खूप प्रिय आहेत. त्यामुळे या सेवेमध्ये म्हणजेच मार्गशीर्ष गुरुवाराचा शे म्हणजे शेवटचा गुरुवार होता तर तेव्हा या दिव्यांचा पूजेमध्ये मी यूज केला होता. आणि जे कुंचम होतं तर कुंचमधले जे तांदूळ आहेत तर ते आपण म्हणजेच चेंज करू शकतो आणि जर तुम्हाला तेच जर ठेवायचे असले तर तुम्ही तेच ठेवू शकता. आणि त्यातलं जे साहित्य आहे तर हे नंतर पूजा झाल्यानंतर मी सगळं साहित्य वेगवेगळं करून ठेवतो, कारण जर आपण ते तांदळात तसंच ठेवलं तर ते खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे पूजा झाल्यानंतर लगेचच मी ते सर्व साहित्य वेगवेगळं करून घेतो. म्हणजेच ज्या काही त्याच्यामध्ये आपण साहित्य यूज केलेलं असते म्हणजेच बांगड्या, गोमती चक्र, कवड्या, त्याचबरोबर कमळगट्टा आणि बरंचसं काही साहित्य आहे त्यामध्ये जे आपण पूजा झाल्यानंतर उचलून घ्यायचं असतं आणि ते सर्व मी एका प्लेटमध्येच पद्धतशीरपणे ठेवून देतो. आणि जे तांदूळ आहेत तर हे आपण नंतर आपल्या निर्माल्यामध्ये देखील टाकू शकतो किंवा जर तुम्हाला ते पूजेमध्ये पुढच्या यूज करायचे असले कुंचम सेवेसाठी तर ते देखील तुम्ही तशा प्रकारे करू शकता. आणि जो कुंचम आहे तर तो मी क्लीन करून आणि जे काही पूजेचं साहित्य होतं म्हणजे जे कुंचममध्ये आपण यूज करतो तर ते सर्व मी पॅक करून कुंचममध्येच ठेवतो, जेणेकरून पुढच्या वेळेस जेव्हा आपण कुंचम सेवा करू तर तेव्हा ते साहित्य आपल्याला जागेवर मिळतं. नाही तर सेवेतील जे साहित्य आहे तर ते छोट्या साईजमध्ये असते, त्यामुळे ते इकडे तिकडे जर ठेवलं तर नंतर आपल्याला ते मिळत नाही, हरवू देखील शकतात त्या वस्तू.
कुंचम
त्यामुळे शक्यतो तुम्ही तशा प्रकारेच ठेवा जेणेकरून तुम्हाला पुढच्या वेळेस ते लवकर मिळतील. यानंतर आता जी देवी आईची मांडणी मी इथे केली होती तर ती आता माझी हळूहळू काढणं चालू होती. जे देवी आईचे वस्त्र होते तर हे वस्त्राचा देखील कलर खूप छान आहे, म्हणजेच हा जांभळ्या कलरचं वस्त्र होतं. आणि जे तुम्ही मागच्या साईडला बघत असाल तर खालती मी इथे चौरंगाचा यूज केला होता देवी आईला हाईट देण्यासाठी, कारण अशा प्रकारे जर आपण देवी आईला हाईट दिली म्हणजेच कलशाला जर हाईट दिली तर ते वस्त्र देखील दिसायला खूप छान दिसतं. आणि त्या खालती वस्त्राच्या खालती मी जे पावलं होते तर ती देखील ठेवली होती, त्यामुळे जे देवी आईचं स्वरूप होतं तर ते पूर्ण प्रकारे म्हणजेच तयार झालं होतं. आणि जो महालक्ष्मी देवीचा जो फोटो आहे माझ्याकडे तर तो देखील मी ते सेवेमध्ये ठेवला होता. यानंतर आता जे काही मागचं डेकोरेशन होतं तर हे देखील मी आता काढून घेणार होतो, कारण आता आपले चारही गुरुवार झालेले आहेत, त्यामुळे जे मागच्या साईडचं डेकोरेशन होतं तर हे देखील मला आता काढून घ्यायचं होतं. आता यानंतर जे काही पूजेचं साहित्य होतं तर ते मी सर्व त्यांच्या त्यांच्या जागी ठेवून घेतलं. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.